हॅलो गाईज, कसे आहात तर तुम्ही? पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी बघा लेट केलाय, माथेरानला जायचे तर इकडे येऊन कंटाळला माझं. आर्यन पण कंटाळला, ते आलतं पण गेलं आता.
चल वर चल बाबा. काढायला जायची,
राजबीच काढायला कंटाळलाय. काय काढावं लागला?
काढायला जायची. राजा गेला एटीएम मध्ये पैसे काढायला.
हा गाईज, पैसे काढायला गेलाय राज. पहिले काढावला जाऊ आणि मग राडा माथेरानला,
मग बघू पुढचं काय असेल ते.
मग पुढचा काय असेल ते बघू आता. आता आर्यन मला करालेवाडीशी घ्यायला आलाय, काय बोलायचा तो तिकडून जा.
अरे वाशीचं
आर्यन आला नसता, त्या पोरी येतात ना त्याच्यामुळे आर्यन आलाय.
गावाचे तसं काय नाही, तसं काय नाही, तसं काय नाही.
तसं काय नाही, असंच काहीतरी
मला वाशीला जायचं होतं, वाशीला कॅन्सल केलं.
कॅन्सल केलं का?
हा नाही रे बाबा, राजन राज बोलला म्हणून, तू बोलला म्हणून आलोय.
त्या पोरी येणार होते आज माथेरानला म्हणून. आईच्या गा- म्हणजे आमच्या आलाय.
हा पोरी काय, पोरी काय, पोरी राज भेटतील आपल्याला.
काय बोलतो, ठीक आहे चल, ठीक आहे याय. पण मी इकडे भेटणार ना.
हा तेच.
त्या- त्या- त्याला माहिती काय. चला बाय बाय. काही एटीएम मध्ये पैसे काढायला त्याला सांगितलं आम्ही पैसे नाही आमच्याकडे, तर स्वतः आला एटीएम मध्ये पैसे काढतोय.
पोरीनं पैसे उचलत होतो बघ.
पोर आज पोरी आहेत ना त्यामुळे एटीएम मध्ये आला नाही तर आम्हाला एक एक वडापाव खाऊन पण त्यांनी या केले असं. तर आज पोरी ना चायनीज बिनीज घालील, बाकी काय नाही का आर्यन?
अरे नाही रे, तिकडे नेट नेटवर्क नाही ना काय. हम्म, तेच ना माहीत.
काहीच याला कधी जाणार सांगितलं निघ निघ, ह्यो इथं तल्याच्या इथं येऊन पोरींशी बोलतोय.
अरे दोन तास झालं.
आणि दोन तास. अरे काय तू, अरे घरी ते आमच्या
अरे बाबा तुला खरं अगदी शप्प सांगतोय, पोरींचा नाच सोड बाबा,
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
करा लागशील तिथं.
ते करायला लागशील.
गाडी आहे पण निल्या निल्या का आला?
राजा, ए राजा, ते जाऊ.
गाईज अप्सरा आले, अप्सरा.
चला चला पुढे चला, पुढे चला, चला, अरे तुम्ही चला.
यानं पोलिसाही पकडायला पाहिजे, पोलिसाही पकडायला पाहिजे.
A few moments later.
Guys आम्ही आलो निघून ना, यांना यांना पोलिसाही पकडली आली. आर्यन कोण आहे त्या?
मोटू पतलू मोठा पतलू आणि मागून आली दलिंद्री.
मोठा पतलू दलिंद्री.
दलिंद्री गाडी काय दलिंद्र तो काय बघितलं
This is this is Motu Patlu, Chota Patlu. Yeah, yeah.
लवकर
पेट्रोल संपला काय आमचा, त्यांना पाय लावायला सांगतो.
दलिंदर गाडी, माझी गाडी पाहते मला. माझी गाडी अशी शंभर टक्के जाऊन आलो असतो.
पेट्रोल पंप पण गेलतो गाईज, पण पेट्रोल पंपच बंद आहे आता. हा काय आपला पाय लावतोय.
अरे काय
तो चालला होता तो.
हो गाईज, पेट्रोल संपला.
माझी गाडी आला पाहिजे.
नाद करती काय? यावंच लागतंय. हा.
नाच करते काय, नाच कर.
करते काय नाच करते काय, यायलाच लागते धक्का मारायला.
अरे गप, काय गाडीतला पेट्रोल संपला, कसं काय पेट्रोल टाकलेलं
भावा हे गाडी आपली नाही, गाडी आपली असते फुलं असते कधी कधी.
आपली नाही काय? हा ठीक आहे चल जाऊ दे, काय पण होते पण आम्ही सोबत आहेत आता.
अरे तू गाडी काला आलं ते लावली इकडे घे ना.
पेट्रोल संपला तरी सोबत आहेत बाई, असं सोडून नाही जायचं एकामेकाला.
अरे गाडी बघू ना.
राडा.
भावा एका कॉलवर सगळे येतात.
हा या काही एक कॉल करायचा होता, मिस कॉल केला तरी पण कडेला येतात असे मित्र आहेत आपले चार जण.
तेच ना, तशी दोस्ती चांगली झाली.
हा आहेच कसं आहे, पेट्रोल संपला पण आम्ही पंपा परत पोहोचलो.
शंभर दे.
आता काय पेट्रोल टाकतो ना डायरेक्ट माथेरान.
किती बाय शंभर दे, शंभर दे.
शंभर मध्ये येईल ना?
शंभर मध्ये येईल ना? दोनशे
घरी पण
याला काय बोलायचं, याला
टाकतो ना. सुट्टे पैसे आहेत ना?
याला काय बोलतो आता बोल.
बोला, मीच देतो.
बेकार चोटे बाबा. चला काय काय ज्यांनी बघ ना कसलं चिल्लर आणली पप्पाच्या दुकानातून आणली, पप्पाच्या दुकानातून.
दोनशे दे. थांब ना. चिल्लर चिल्लर नुसतं चिल्लर भावा.
राज इथं काढ ना ब्लॉग याला, असं परत चांगला चांगला पॉट दाखवतो.
पैसा ले तमाशा देख नाचेगी पिंकी फिल्टर.
ए घे चल गाडी.
पेट्रोल टाक
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
नंतर बाकी करा.
गाईस तिकडे बघा, हे बघ इकडे थांबल्यात. आम्ही पेट्रोल टाकतो ना, वाट बघतात त्या. चला मग आता डायरेक्ट माथेरानलाच भेटू आपण.
नको ना.
आई घातली गाई त्यांनी लय बेकार या केलाय बघा. ए, आवाज तर काय आता पोहोचलो आम्ही माथेरानला बघा.
आली का बघ
नाही अरे अजून ते
बघ कुठे ती बघ.
चल येत
काय थांबाचं जायचं का थांबाचं?
पुढे जाऊ, चल ना पुढे जाऊन थांब. गाई जुमापट्टीला थांबलेलो पण यांना नको बोलतात वरती जायचे. बोललो चला मग गाड्या चेंज केल्या, त्या पोरी होत्या ना तिघी जणी, तर मग आकाशला आणि राजला त्यांच्या गाडीवर दिलं, ते गाडी चालू दादा आम्ही चाललो का नको गाडी नको.
ए तू बस ब्लॉगर पहिले. उडू गाडी, गाडी उडू, गाडी उडू, गाडी उडू.
काही आपला जुमापट्टीचा व्ह्यू बघू शकता.
कपल कपल
कपाल हे बघा, एका बघा कसं बसल्यान बघा, ते बघ ते बघ तिकडं तिकडे बसल्या. काही त्यांचीच मजा आहे, आमचं काय आम्ही बघा असं चाललं, आम्ही असं तिकडे बघा बघा तुम्ही आता हे बघा.
आम्ही आम्ही तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा.
बघ गाडी फिरली ना इथं इथं थांब, इथं थांब.
गाईज आक्याला माझ्या गाडीवर घेतला, त्यांना तिकडे पाठवलं.
इथे थांब ना.
इथे थांबू ना आपण. इकडं रुसल्यात गाईज, काय करणार,
इकडं मी गाडी पार्किंग लावतो.
इकडे रुसल्यात. माहिती आहे गाडीवाली ये गाईज. तर आता आतमध्ये जातो आम्ही, तिकडे वाट बघता ना आमची. ही बघ कशी बसल्या ना, दमले दमले.
ए तुझ्या बापाने तरी काम केलं काय चालू टाइमपास तुमचं? तिकीट काढा.
चला गाईज आता तिकिटा काढतो ना जातो, तिकिटा काढतो ना जातो गाईज आतमध्ये. गाई तेव्हा खोकला आलाय त्याला, आकाशने सांगितलेला. आकाश काय सांगितलेला तू याला?
पात्रांच्या इकडे
आकाश थोडासा शोध आपला.
गाईज मोठा शो होता, मोठा शो. फायनली आम्ही एंट्री भेटली. चार तासानंतर आम्ही एवढा वेट केला, चार तासानंतर आम्हाला एक एंट्री भेटली.
काय गेले तू?
राज, चार तासानंतर आपल्याला एंट्री भेटली.
काय बोलतो? चाल बरं आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आता काय नाही गाईज, हे बघा गाईज, चार तास आम्हाला पेनल्टी लागलेली, त्यामुळे हे पाठवलंय.
लेटर दाखव, लेटर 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 दाखव. चप्पल धर पहिले. या या मुली मुलं झाले सगळे यात.
हे स्कॅनर हे यांच्यामुळे झालंय सगळं.
हे बाई, ही एक ही एक ही तयारी करत होती ही.
ही एक ही एक नाही, ही एक.
यांच्यामुळं टाइमपास झाला आमचा.
गाईज हे बघा, आता लगेच तो ब्लॉग मध्ये दाखवायला गेल. असा थोडा आहे, एकाने दाखवला बाद झाला.
ए माय, यांची भावकी बघ, भावकी भावकी.
आकाश पण गेला ना, राज पण गेला.
गाईज मागाशी म्हणते काहीतरी शो करीत होत असला एक इथे.
दादा तुझा भाऊ, तुझी बहीण, तुझी बहीण, दादा तुझी बहीण. बघ बघ, हे बघते बघ, बघते बघ, बघितलं.
हे बघा यांची बहीण आहे, यांची बहीण आहे ती.
तिने बघितलं.
हे टॅक्सी
टॅक्सी मला बोलल्या मी रिक्षा आणली असती जाऊन. अरे काय तुम्ही
काय चालत तुम्ही चालायला टाइम लागतो.
गाईज, ह्यो जरा आजारी झालाय म्हणून त्याला बैठी केलाय. इकडं आपलं सगळे आण, इकडं गोर बघ, ह्यो माझा गोरा इकडं पण.
काय आलं? मला बाजार यायला लागले, बाजार अर्धा एक तास झाला.
गाईज आता कसा
अहो मात्रेमध्ये पोचलो आहे आता.
आता पोहोचलो गाईज इकडे बघा. Welcome to Matheran, welcome to Ambot,
A Matheran
sorry sorry Matheran.
नात करते का? यायलाच लागते माथेरंगला, यायलाच लागतं माथेरंगला.
नात करती काय.
अरे फोटो काढायचा, ग्रुप फोटो काढायचे.
हा गाईज फोटो काढायला बोलवल्या. गाई गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. ये बाबा चला bye bye guys, bye bye guys. असं येडं झालं करतोय बघा.
चला चला, नंतर ब्लॉग बनवतो आपला. भावांनो मला सांगतो, या गेले मला फसून आणले या राजनी, या या माझा यो
कुणी मी काय केलं सांग रे?
काय घाले मला म्हणतो चालत चालायला नाही लागत, चालायला अर्धाच चालतंय, अर्धाच झालं, अजून पोचतोय.
नाही मग करायची टॅक्सी बुक करायची, टॅक्सी.
आणि मी त्याला बोललो टॅक्सी करू, पैसे मी देतो, पैसे मी देतो बोललो.
मा मा अप अप ऐक ना ऐक ना, अपलोड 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 अपलोड.
अपटोट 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 म्हणते तिकडं. हा तुम्ही फोटोच काढा रे.
आर्यन बघा गाईज काय बोलतो आता.
नात करते काय, आंबा खायला माथेरंगला यायला लागतोय.
ओ my God गाईज संपले हो, त्याला आठवण आली का व्हिडिओ काढ ना.
बघा कसं आहे, बघा हे बघा
मग मला व्हिडिओ काढायला सांगितलं नाही, आई खाऊ घेतला इकडे बघा.
बघा इकडं बघा, ए इकडं दाखव.
इकडे
काय घाल
बघा गाईज आंबा संपवलं आई, मला व्हिडिओ काढायला सांगितलं.
अरे मला बघू ना कशी टेस्ट बघू ना कशी आहे.
ए, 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 नाही नाही नाही
ए, तुझ्या सोड, त्या आईला आल्या मोठा थांब एक दे ना.
आता नाही देणार गाईज. अर्धी अर्धी घे, अर्धी अर्धी घे. हा नाच करते काय मसाला जाऊ आपण खाल्ल्याला जाऊ.
उपवास आहे ना? नाही बाबा, उपवास आहे ना? आंबा घालतो ना चालत चालतो.
ए तुला कसं वाटतंय माथेरानला आले आज?
ए चला वरती.
चुकी गेली अट्टासाठी येऊन.
<laughs>
बरोबर.
काहीच नाही फायदा.
ए, तुमच्या मुलं नाही आम्ही आलो, आमचा चौघांचा ठरलेलं.
नात ना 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 नात करते काय?
नाच करते काय यायलाच लागतं माथेरानला.
इकडे आंब दाखवून ठेवल्या. गाईज, आमच्यात एक मोगली आलाय.
नाडाला लागतं, नाडाला नाडाला लागतं, समजलं का?
मोगली आलाय जंगलातून पाठवले आला मोगलीला.
लागतं दम.
नात करती काय?
नाच करते का? दम दाखवल्याशिवाय दाखवत नाही. आता माझ्या फाटली माझी आता इथं. कसं आहे, कसं आलंय
तसा जे उलटा रिवर्स घे गेर.
काय बापाला एकूण ते एक, एक राऊंड
दादा, एक राऊंड, एक राऊंड, एक राऊंड. ए टँग टँग टँग. चलो चलो, चलते भाई लोग, चलो चलो, बाय बाय, चलो बाय बाय, चलो बाय बाय.
बाय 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 बाय, चला बाय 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 बाय.
चलो
दादा राहुल, दादा राहुल, दादा राहुल, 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 दादा राहुल.
दादा, राऊंड दादा, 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 राऊंड दादा. काही जात आम्ही मायरा पॉइंटला झालो. हे ऐकतच नाही. मला बोलतो नुसती मायरा पॉइंटला चला, मायरा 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 कायरा.
अरे वैताग आला ना,
दमला बाबा.
अरे
हात जोडते. हे एक एक पहिला यो, दुसरा हा.
चलो गाईच, मायरा पॉइंटला जातो आता.
काय झालं त्यांचा काढतोय ना.
इकडे बघा गाईच.
डबल
चला चला करताना मागे राहताना.
पहिला माणूस तो बोलतो दुमार येतो दुमार, दुसरा माणूस यो. यांच्याकडे ना आयुष्यात कधी येऊ नका.
हम्म.
आयुष्य म्हणजे तुम्हाला मेलो तरी चालेल, पण आयुष्यात कधी येऊ नका.
अरे त्यांना त्यांना माहिती ऐक ना, त्यांना माहिती तुला कोण घ्यायचा नाही, म्हणून तू आधीच असं बोलतोय.
तू तू तर येऊ नको गप तू. आजच्या गावाला आला माझ्यावर डबल.
हा बघ, याला माहिती आम्ही न्यायचो नाही याला परत म्हणून आधीच सांगतो.
ए मा संबंध नाही, यांच्यामुळे आले.
अरे काय नाही, अरे तुला आणणार कोण आहे? काही जाता इथं फोटो बिटो काढले. इकडे जेमतो बसलेलो का फोटो काढले इकडे बघा.
ये दे रे काय
आता कंटाळल्यान पक्या,
बहीण आणि कॉलेजचे फ्रेंड आहे.
हे बघा कंटाळल्यान.
तू काय रडतोय?
इकडे बघा, रडतोय हो, ते पण रडता.
ए, चाललो चाललो मी, जाऊ.
इथं काढ एक मूर्ती त्याच्यात नको.
गाईज आता आवराच बघितला, जेवढा थोडक्यात दाखवता नाही येईल तेवढा दाखवलाय तुम्हाला. आता टाइम पण झालाय भरपूर, म्हणून आता घरी जातो. तर मग तिकडे जाता आता काय दिसेल ते दाखवतो तुम्हाला.
काय काय म्हणले बघ रे, काय म्हणले बघ.
ते कर्जतला नाही.
तर नाही दाखवायला भेटला तर डायरेक्ट घरी जाऊन एंड करू आपण ब्लॉग. तर चला गाईज मग घे.
चांगल्या बोले. अरे बेकार मच्छर चावले माहिती.
काहीच रिक्षा स्टँडला आलतो, आंबोट ठेवून भेटलीच नाही रिक्षा. सगळ्या फरारीत आकाश म्हणतो आता घरी जायचं आपला.
आंबोट पण आहे इथं बा.
इथं आंबोट पण आहे गाईज माथेरानला.
चष्मा दाखव, चष्मा दाखव, चष्मा दाखव.
चष्मा बघा, चष्मा डायरेक्ट ना आत तिकडं सगळा काही नाही असं नाही. एटीएम <laughs> ए रस प्यायला एटीएम. हे गाईज लय काय करतात, पुरं पुरं जात नाही बघा.
मामा म्हणतो मामा म्हणतो वीस रुपये द्या. अरे वीस रुपयात काय काय भेटतो आमचा आम्हाला माहिती नाही, तुला वीस रुपये देऊन काय करू, पुण्याही भेटेल म्हणतो.
वीस रुपये देऊन काय करू, पण दिली ना.
अरे तशी पण तशी पण पुण्याई आम्हाला नाहीच आहे.
<laughs> नाहीच,
किती किती आम्ही कर्ज म्हणजे किती आम्ही हे करतो, पुण्याई करायची, पुण्याई करून आमच्या आयुष्याचे एवढे लागले.
पण मामाला दिले ना, जाऊ दे.
दिले कुणी दिलं?
मग मी घेतलं पण दिलं ना दादा, जाऊ दे गे.
अरे वीस रुपयात काय काय भेटलं असतं माहिती आहे का? ठीक आहे चल.
ठीक आहे ठीक आहे. टेक्नॉलॉजी <laughs>
टेक्नॉलॉजी
काहीच डायरेक्ट वरती आला स्टेशनला, इकडे फोटो काढताय, काहीच दिसत नाही का काला बघा किती आहे, तरी पण फोटो काढता. काही आमच्या इकडे क्रिकेट खेळत नाही म्हणून आम्ही माथेरानला आलो. आता बॉलिंग टाकतो बघा काही. गाईज तर आम्हाला म्हणून त्यांच्या मावशीच्या इकडे आणले, ती रस्ता दाखवी दाखवी पुरं गेले बघ.
वैताग आलाय बाबा, पाय फिरून फिरून पाय दुखायला लागले आता. रात्री रात्री आता तेल लावायला लागेल पायाला ना तर तरी.
का आला?
नको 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 नको, माग्यात पडेल.
ठीक आहे ठीक आहे. काहीच आता आम्ही त्यांच्या मावशींच्या इथे झालोय, तर झालंय सगळा.
घरी पोहोचलो आता.
आता घरी पोहोचलोय मावशींच्या आम्ही. तर काही आता एवढं मावशींच्या इथून जाणार डायरेक्ट घरी ना, तणानून झोपणार जाऊन, लय पाय दुखताना आता.
जाताना येऊन थोडस एक व्ह्यू दाखवू तुम्हाला.
व्ह्यू जाताना पण व्ह्यू दाखवू तुम्हाला. गाईज
ये चल
आकाश का वाढलाय गाईज.
तुझ्या बरोबर आले तूच.
गाईज तर आता आम्ही आलोय काकांना बघायला, काका पण आजारी आहेत त्यामुळे आलोय.
रे
तर आता इकडे चालू आहे, चला माहीत काही आम्ही आता म्हणूनच्या काकांच्या इथं आलोय, मावशीकडे आलोय.
आलंय फिरायला.
इकडे स्वांग कशी बसल्या बघा, कधी थंड आणून देते झालाय त्यांना. इकडे थंड आणायला राहिलंच बाई. इकडे इकडे यांचे पाय दुखतान पक पाय. हम चले आय. काय तसं काही रोज येणारे वायफायचा पासवर्ड मागते त्यांच्याकडून. हे बघा काका बसले ते. वायफायचा पासवर्ड मागतोय. तसं काही रोज येणार आहे इथं ना, काका तिथे बसलोत, काका ना म्हणतो वायफायचा पासवर्ड द्या. गाईस तसं काय जेवायलाच वाढते,
जेवायला दिलं मी लय जेवण.
तशी काही जेवायलाच वाढते, एवढा थांबवलाय आम्हाला. हे बघा इथं तिला तिला वायफाय तिला वायफाय बॅट.
भिकार चोटाचे आर्यन वायफाय भिकार चोट.
तसं काय गाई जो रोज येणार इथं यांच्या पायरी खाली बसणार आहे दररोज येऊन. गाईस तसं काही रोज यांच्या पायरी खाली येऊन बसणार आहे, वायफायचा पासवर्ड पाहिजे याला.
एक ते नऊ टाक, एक ते नऊ टाक.
हा एस पी बी का?
या बघा गाई, हे असा भिकारी
नाही, एस बी गावरे फॅमिली बघ.
और फॅमिली ओ my
S P B.
Guys, आम्हाला कसला उपवास नाही. इकडे वट पौर्णिमा याचा उपवास धरलाय बाई. इकडे वट पौर्णिमेचा उपवास धरलाय. आणि गाईज इकडे मस्त दानानून, अरे याचा डोका तानानून पोराच्या येतोय. इकडे बघा, हिचा चॅज कोण घेईल म्हणून इकडं घेऊन घेतला. एक बिस्किट आम्हाला पण ठेवा. चांगल्या बोले.
A few moments later.
काय काय फोटो काढते
ए बाबा ना गॉगल दे ना.
ए थांब ना, हे मनस.
ना आम्हाला सुस्तीचा फोटो
यायला, काय बोलायचे.
अरे एक पण बोट नाही आता, चल हे मग.
अरे चला, टाइम झालाय, चला.
अरे नाही ते नाही.
आईच पावसाने पण जोर केलाय. इकडे यो पण डाब्यांच्या शिरता अजून.
थांब रे.
ए, मोठा गेम झालता, मोठा गेम झालता. इकडं इकडे भरले असते आता. इकडे अजून फोटोशूट चालू आहे.
मी नाव थांब रे.
आकाश गेलाय पुढं, आता डायरेक्ट जाऊ घरी आपण. चला
ए तो आकाश गेला.
माथेरानची आले फक्त एक स्पॉट, फक्त फोटो काढायचा नाही बघा. बाकी सगळं तिथं काढा, तिथं शेवा तिथं झुंबर बाबा.
बघ कसं आलं गाईज. गाईज चांगलं होतं तिकडे माथेरानला पण.
तिथं आपलं झुमकर तिथं तिकडे काढा फोटो, पण इथं इथं वाट लावून ठेवली अख्खी.
ते बघा, ते तो तो एक स्पॉट चांगला आहे. वाट म्हणजे आपल्याच लोकांनी लावली ती वाट,
जाऊ दे चला.
त्यांच्या लोकांनी नाही वाट लावली, पण आपल्याच लोकांनी वाट लावली गाईज. त्याच्यामुळे तसं हाल झालं त्यांचं. आता काय नाही, डायरेक्ट घरी जाऊ आपण. चला गाईज. गाईज तर आताच आम्ही खाली आलो इकडं, अजून उतारलो पण नाही खाली. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो, कारण चार्जिंग बिर्जिंग कमी आहे आता, चार्जिंग पण कमी आहे आपल्या फोनला. तर हा ब्लॉग मी हा ये इकडे एक हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तर ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगला.